नमस्कार विद्यार्थ्यांनो, ZP bharti तसेच police bharti कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, खूप महत्त्वाचे 15 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. marathi vyakaran सराव प्रश्नसंच आणि पहिला प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, वाक्यातील चूक सुधारून वाक्य पुन्हा लिहा. वाक्य आहे बबन खूप पुस्तके वाचतो आणि पर्याय आहेत बबन खूप पुस्तक वाचत नाही, बबन खूप पुस्तके वाचतो, बबन खूप पुस्तके वाचतो, बबन खूप पुस्तक वाचतो. आणि याच्यातील तुम्हाला बरोबर वाक्य लिहायचं आहे आणि वाक्य आहे बबन खूप पुस्तके वाचतो हे बरोबर वाक्य आहे. पुढील प्रश्न आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते या वाक्याचा काळ ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत साधा भूतकाळ, चालू वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ, चालू भूतकाळ. आणि विद्यार्थ्यांनो, पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे कोणत्या काळातील वाक्य आहे? बरोबर उत्तर आहे साधा वर्तमानकाळी वाक्य आहे हे. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा आणि शब्द आहे उचित आणि तुमचे पर्याय आहेत क्वचित, रचित, सचित, अनुचित. आणि उचितचा विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे तुम्हाला आणि उचितचा विरुद्धार्थी शब्द अनुचित आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. लिंग ओळखा आणि शब्द आहे भाजीपाला. मग सामासिक शब्दाचं लिंग कोणत्या शब्दावरून ठरलं जातं विद्यार्थ्यांनो? माहीत नसेल तर आपला व्हिडिओ लेक्चर नक्कीच पहा. नपुसकलिंगी, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी यांपैकी नाही. उत्तर आहे पुल्लिंगी. आणि सामासिक शब्दाचं दुसऱ्या शब्दावरून लिंग ठरवलं जातं. प्रश्न आहे पाचवा, लिंग बदला आणि शब्द आहे खोंड आणि तुमचे पर्याय आहेत कालवड, भाटी, शेळी, लांडोर. आणि खोडचं काय होईल तर कालवड होईल. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक डॅडॅश आहेत. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पर्याय आहेत व पु काळे, पु ल देशपांडे, श्री पु भागवत, श्री ना पेंडसे. आणि व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक पु ल देशपांडे हे आहेत. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा आणि शब्द आहे कृश. कृशचा विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत बारीक, काळा, स्थूल, सडपातळ. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे स्थूल.
पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, तुम्हाला हे असं वागणं शोभत नाही. या वाक्याचं काय करायचं आहे? प्रश्नार्थक होकारार्थी वाक्य करायचं आहे आणि तुमचे पर्याय आहेत यांपैकी नाही, तुम्हाला हे असं वागणं शोभतं का, तुम्हाला हे असं वागणं शोभत नाही, तुम्हाला हे असं वागणं शोभत आहे. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हे असं वागणं शोभतं का. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, समानार्थी शब्द सांगा आणि शब्द आहे कमळ आणि पर्याय आहेत गोरज, अंबुज, द्विज, अंडज. आणि कमळचा समानार्थी शब्द काय आहे? समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द देखील तुम्हाला पाठ पाहिजेत आणि बरोबर उत्तर आहे अंबुज. पुढील प्रश्न आहे, राम रोज सकाळी आंबा खातो. या वाक्यातील कर्म ओळखायचं आहे. कर्ता, कर्म, क्रियापद ओळखता आलं पाहिजे विद्यार्थ्यांनो. आणि पर्याय आहेत राम सकाळी आंबा खातो. कर्म क्रिया कशावर घडत आहे? तर आंब्यावर घडत आहे, म्हणून कर्म आंबा आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, रोज आंबा खाणे कुणाला आवडणार नाही. आणि या वाक्याचं विधानार्थी वाक्य करायचं आहे आणि तुमचे पर्याय आहेत रोज आंबा खाणे प्रत्येकाला आवडेल, रोज आंबा खाणे मला आवडणार नाही, यापैकी नाही, रोज आंबा खाणे कुणालाच आवडणार नाही. आणि बरोबर उत्तर आहे रोज आंबा खाणे प्रत्येकाला आवडेल. पुढील प्रश्न आहे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. या वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. पर्याय आहेत शिक्षण, शिक्षक, महत्त्व, विद्यार्थी. आणि कर्ता म्हणजे क्रिया करणारा, करविता कोण आहे? शिक्षक आहे, म्हणून उत्तर शिक्षक, पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न आहे, भावे प्रयोगाचे वाक्य ओळखा आणि वाक्य आहेत आकाश घरी गेला, भारताने पाकिस्तानला हरवले, स्वातीने आंबा खाल्ला, विशाल पुस्तक वाचतो. भावे प्रयोग म्हणजे कर्ता, कर्त्याला आणि कर्माला दोन्हीलाही प्रत्यय. बरोबर उत्तर आहे भारताने पाकिस्तानला हरवले हे भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. पुढील प्रश्न आहे, पुढील अनेकवचनी शब्दाचे एकवचन लिहा आणि शब्द आहे फळ्या आणि तुमचे पर्याय आहेत फळ, फळे, फळा, फळी. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांनो फळी. पुढील प्रश्नाकडे शेवटचा प्रश्न आहे, लिंग ओळखा आणि शब्द आहे इमारत आणि तुमचे पर्याय आहेत पुल्लिंग, स्त्रीलिंग, यांपैकी नाही, नपुसकलिंग. आणि विद्यार्थ्यांनो, तो, ती, ते वापरून कसं लिंग ओळखायचं? बरोबर उत्तर आहे स्त्रीलिंग. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला देखील विसरू नका. प्रत्येक परीक्षेसाठी उपयुक्त असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. धन्यवाद.